त्या सगळ्या महापुरुषांचा हा सगळा विचार या देशामध्ये या एकोणीसाव्या शतकामध्ये लोकशाहीत जिवंत राहायला पाहिजे, यासाठी त्यांच्या एका विचाराच्या वारसदाराने या सगळ्यांचा विचार तो जिवंत ठेवण्यासाठी एकोणीसाव्या शतकामध्ये या भारताला संविधान देत असताना त्यामध्ये कटिबद्ध केला. आणि म्हणून त्या महापुरुषाविषयी, त्या वारसदाराविषयी बोलताना मला म्हणावं वाटतं, मृतप्राय झालेल्या कोट्यवधी जीवात भरला ज्यांनी नवा प्राण, मृतप्राय झालेल्या कोट्यवधी जीवात भरला ज्यांनी नवा प्राण, मनुवादा विरोधात ते लढले होऊन बेभान, काळारामाला घाम फोडून चौदाव्या पाण्याला आग लावून पेटवले त्यांनी मनुस्मृतीचे प्रत्येक पान, त्यांच्या समोर झुकते जगातील प्रत्येकाची मान. कोलंबिया विद्यापीठाने जगातला सर्वोत्तम विद्यार्थी म्हणून केला त्यांचा बहुमान, त्यांनीच दिले या भारताला जगातलं सर्वोत्तम असे संविधान. अशा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा शतशः प्रणाम, माझा शतशः. आज या ठिकाणी अशा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं इतका हा सुंदर देखना सोहळा बाबासाहेबांच्या मूळ गावी संपन्न होत आहे. आणि त्या बाबासाहेबांच्या मूळ गावी संपन्न होत असलेल्या या सोहळ्याचे तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. ही किती मोठी, किती कौतुकाची आणि अभिमानास्पद गोष्ट आहे. कारण जगामध्ये इतर सगळ्या ठिकाणी बोलत असताना आणि आज या ठिकाणाहून बोलत असताना एक वेगळी ऊर्जा या ठिकाणामध्ये आहे, या ठिकाणामध्ये एक वेगळी स्फूर्ती आहे, या ठिकाणामध्ये एक वेगळी ताकद आहे. मला वाटतं की त्याचा अंदाज आपण घेतला पाहिजे आणि या ताकदीच्या जोरावर आम्हाला नवी सामाजिक लढाई लढावी लागेल. ती स्फूर्ती मला वाटतं की सबंध महाराष्ट्राला आणि देशाला देण्याचं काम हे आंबवडे नावाचं गाव करत आहे आणि इथून पुढे आणखी ताकदीने करणार आहे. आणि म्हणून या गावामध्ये होत असलेला हा कार्यक्रम अधिक महत्वाचा आहे. बाबासाहेबांचं नातं जसं आपल्या भीमाईशी आहे तसं या आंबवडे गावाच्या मातीशी आहे आणि म्हणून तुम्ही सगळे जर या ठिकाणी भाग्यवान आहात. बाबासाहेब हा एक कोकणचा, या भारताचा सुपुत्र आहे. ही ही या बोलण्यामध्ये जी ताकद आहे, यामध्ये जी ऊर्जा आहे, ही प्रत्येक भारतीयाला ही ऊर्जा जाणवली पाहिजे की अरे बाबासाहेब आंबेडकर हा या भारताच्या मातीचा सुपुत्र आहे. या जातीच्या धर्माच्या पलीकडं इथल्या प्रत्येक भारतीयामध्ये ही भावना निर्माण झाली पाहिजे की बाबासाहेबांचा देश म्हणजे भारत आहे आणि मी त्या देशाचा नागरिक आहे, म्हणून बाबासाहेब हा माझा मोटिवेशनल सिम्बॉल आहे असं इथल्या प्रत्येक माणसाला वाटलं पाहिजे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि असे आणखी व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्ट रहा. धन्यवाद.